माझे नाव आरोही आहे. ही गोष्ट माझी मुलगी राजश्री हिच्या आयुष्यावर अवलंबून आहे. मी एका छोट्याशा गावात राहणारी आहे. जेव्हा मी विधवा झाली तेव्हा माझ्या आईवडिलांनी दुसरे लग्न लावून दिले. ज्याच्यासोबत लग्न झालं त्याला अगोदरच एक मुलगा होता आणि माझी पहिल्या नवऱ्याची एक मुलगी होती. आता माझा मुलगा आणि मुलगी एकाच खोलीत झोपायचे. पण सकाळ होताच माझी मुलगी तिच्या बेडवरची चादर रोज बदलत असायची. माझ्यापासून लपून ती जुनी चादर धुवून टाकायची आणि मग आंघोळ करायला जायची. अनेक वेळा माझी मुलगी चक्कर येऊन खाली पडायची. ती दिवसेंदिवस कमजोर होत चालली होती. एके दिवशी मी सकाळी लवकर उठून माझ्या मुलीच्या खोलीत गेले, पण समोरचे दृश्य बघून मी आश्चर्यचकित झाले. माझ्या मनातून एकच आवाज आला, अरे देवा, असं दृश्य कुठल्याही आईने बघायला नको. कारण माझा मुलगा आणि मुलगी. माझ्या लग्नाला 2 वर्ष झाली होती आणि 2 वर्षातच मी विधवा झाली होती. त्याचवेळी माझं वय 19 वर्ष होतं. कारण माझ्या आईवडिलांनी माझे लग्न खूप लहान वयात करून दिलं होतं. त्यावेळी माझं वय 15 वर्ष होतं. मी माझ्या आईवडिलांची एकुलती एक मुलगी होती. पण माझ्या आईवडिलांनी माझे लग्न खूप लहान वयात केलं. मला असं वाटत होतं की जणू मी त्यांच्यावर ओझं होते, जसं काही मी त्यांची मुलगीच नव्हते. माझ्या जन्मानंतर माझ्या आईच्या चेहऱ्यावरचा आनंदच नव्हता आणि माझ्या वडिलांना तर मुलगाच पाहिजे होता. त्यामुळे ते माझा रागराग करायचे आणि कायम माझ्यापासून लांब राहायचे. त्यांनी माझ्यावर मनापासून कधीच प्रेम केलं नाही. ते माझ्यावर खूप रागवायचे. त्यांच्या घरातल्या काही रीतिरिवाजांमुळे त्यांनी दुसरं लग्न केलं नाही. या कारणामुळे ते माझा द्वेष करायचे. प्रत्येक वेळी ते माझ्याशी बोलताना रागात बोलायचे आणि त्यामुळे त्यांनी माझं लहान वयातच लग्न करून दिलं. माझा नवरा एका सरकारी शाळेत शिक्षक होता. माझी मुलगी 3 वर्षांची होती. एक दिवस शाळेतून घरी परत येत असताना त्यांना अपघात झाला आणि त्या अपघातात ते मरण पावले. ते सुद्धा माझी साथ सोडून गेले. त्या दिवशी माझ्यावर आभाळ फाटल्यासारखं झालं होतं. त्यानंतर माझ्या जीवनात खूप अडचणी आल्या. काही दिवस गेल्यानंतर माझ्या सासू सासऱ्यांनी मला माझ्या आईवडिलांच्या घरी परत आणून सोडलं. जणू काही मी त्यांच्यावर ओझं झाले होते. ते मला पांढऱ्या पायाची समजत होते, जिने त्यांच्या मुलाला खाल्लं होतं आणि त्यामुळे त्यांनी मला माहेरी आणून सोडलं. मी पण गुपचूप मान खाली घालून माझ्या आईवडिलांच्या घरी परत आले. माझ्या आईवडिलांसाठी तर मी पहिलेच एक ओझं होते. मी माझ्या मुलीला मिठीत घेऊन खूप रडायचे. काही दिवस माझ्या आईवडिलांनी माझं दुसरं लग्न लावून दिलं.
माझं लग्न अशा माणसांसोबत झालं होतं ज्याला अगोदरच एक मुलगा होता आणि माझ्याजवळ एक मुलगी होती. त्यामुळे आमच्या दोघांचं लग्न झालं होतं. मला तर चांगली स्थळं येतच नव्हती. त्यांचा मुलगा माझ्या मुलीपेक्षा एका वर्षाने लहान होता. त्यांच्या मुलाचं नाव आदित्य होतं आणि माझ्या मुलीचं नाव आरोही होतं. आम्ही सगळे एकत्र राहत होतो. बघता बघता अशीच काही वर्षे निघून गेली. आरोही आता 16 वर्षांची तर आदित्य 15 वर्षांचा झाला होता. त्यावेळी आदित्यच्या वडिलांचा म्हणजेच माझ्या दुसऱ्या नवऱ्याचा मृत्यू झाला. ते पण या जगातून निघून गेले. माझ्या दुसऱ्या नवऱ्याची तब्येत सारखी खराब असायची. त्यांना वेगवेगळ्या आजारांनी घेरलेलं असायचं. त्यांच्या आजारासोबत काही दिवस वर्ष ते जगले, पण त्यांच्या जाण्याने घर एकदम बकात झालं होतं. जशी काही घराची रौनकच गेली होती. घर आमचं स्वतःच होतं, त्यामुळे भाड्याची चिंता नव्हती. माझ्या घरात एक छोटंसं किराणा मालाचं दुकान होतं. एक दिवस आम्ही सगळे झोपलेलो असताना अचानक जोरात आवाज आला. मी एकदम हादरून गेली होती, खूप घाबरलेली होती. मी बघितलं तर आवाज आदित्यच्या खोलीतून येत होता. मी त्याच्या खोलीकडे पळत सुटले आणि तिथे जाऊन बघितलं तर समोरचं दृश्य बघून मी हादरून गेले होते. आदित्यच्या खोलीचा छत खाली पडलेला होता आणि ते बघून मी एकदम घाबरले की आदित्य त्या ढिगाऱ्याखाली गाडला तर गेला नाही ना. मी जवळ जाऊन बघितलं तर आदित्य तिथे नव्हता, तो बाथरूममध्ये गेला होता. त्यामुळे त्याचा जीव वाचला, कारण त्याच्या खोलीचं छत खाली पडलं होतं. मी देवाचे खूप आभार मानले की बरं झालं आदित्य तिथे नव्हता, त्याला काही झालं नाही, नाहीतर मी त्याच्या देवाघरी गेलेल्या वडिलांना काय तोंड दाखवलं असतं. पण आता आमच्याकडे एवढे पैसे नव्हते की मी त्याच्या खोलीवर नवीन छत टाकून घेईन. आता त्या खोलीची अशी अवस्था झाली होती की तिथे कोणीही झोपू शकत नव्हतं. मी आता किचनमध्ये झोपायला जायची आणि मी माझी खोली माझ्या दोन्ही मुलांना दिली, कारण बाहेर खूप थंडी होती आणि कोणीही बाहेर झोपू शकत नव्हतं. त्या खोलीत एक बेड आणि एक चारपाई होती. अगदी मुश्किलीने 2 जण तिथे झोपू शकत होते, म्हणून मी ती खोली मुलांना दिली आणि मी स्वतः किचनमध्ये झोपायला जात होते. ते दोघे एकत्र झोपत होते. आमचा नाईलाज होता, कारण नवऱ्याने घर 3 रूमचे बांधून ठेवले होते. एका खोलीत दुकान होतं. आमच्या तिघांसाठी ते घर एकदम ठीकठाक होतं. एका खोलीत दुकान टाकलं होतं, कारण पोटापाण्यासाठी ते गरजेचं होतं. एके दिवशी माझा मुलगा माझ्या मुलीच्या खोलीत झोपायला गेला.
सकाळ सकाळी असं काही घडलं की मी चकित झाले. सकाळी आदित्य लवकर उठून नाश्ता करायला येऊन बसला आणि आरोही अजून झोपलेली होती. ती एवढ्या उशिरापर्यंत कधीच झोपत नाही. सकाळी लवकर उठते, पण आज ती झोपलेली होती. मी तिला आवाज दिला, पण ती उठलीच नाही. मग मी तिच्या खोलीत गेले आणि बघितलं तर ती बेशुद्ध पडली होती. मी घाबरून गेले होते की का तिला काय झालं काय माहीत. मी आदित्यला आवाज दिला आणि सांगितलं की जवळच्या डॉक्टरांना बोलवून घरी आण. आदित्य डॉक्टरांना घेऊन घरी आला. त्यांनी तिला तपासले आणि डॉक्टर म्हणाले, शरीरात रक्ताची कमतरता आहे, त्यामुळे ती बेशुद्ध पडली आहे, त्यामुळेच ती खूप कमजोर झाली आहे. आता तिला चांगलं जेवण आणि फळं खायला द्या आणि वेळेवर औषध द्या, म्हणजे ती लवकर बरी होईल. तिला जास्त कामी लावू नका. जेव्हा आरोही शुद्धीत आली तेव्हा मी तिच्याजवळ गेले आणि तिला विचारलं की तुला काय झालं होतं? ती म्हणाली की बसल्या बसल्या मला चक्कर आली आणि मी बेशुद्ध पडले. मी माझ्या मुलीला म्हणाले की तू आराम कर, मी तुझ्यासाठी गरमागरम नाश्ता घेऊन येते. मी नाश्ता बनवला आणि तिच्या खोलीत गेले तर ती तिच्या खोलीत नव्हती. मी खोलीत बघितलं तर बेडवर चादर नव्हती. मग मी बाहेर आले तर ती तीच चादर धुवून टाकत होती. मी तिला विचारलं की तू चादर का धुवत आहेस? तुझी तब्येत ठीक नाही, तुला डॉक्टरांनी आराम करायला सांगितलं आहे. मी तिच्यावर ओरडले आणि तिला तिथून उठायला सांगितलं. मी तिला म्हणाले, खोलीत जाऊन नाश्ता कर आणि आराम कर, म्हणजे लवकर बरे होशील. ती मला म्हणाली की ही चादर धुणं खूप गरजेचं आहे, कारण बेडवर अंथरायला ही एकच चादर आहे. मी मनात म्हटलं की ही चादर धुण्याचं भूत कुठून घुसलं आहे? चादर एवढी खराब पण झाली नव्हती. मी तिला म्हणाले की तू उठ, मी चादर धुवून टाकते. पण तिनं माझं ऐकलं नाही आणि चादर गच्चीवर वाळत टाकायला गेली. मग तिने नाश्ता केला आणि ती थोड्या वेळाकरता झोपायला गेली. आदित्य कामावर गेला होता. मी त्याला फक्त 10वीपर्यंत शिकवलं होतं. तो एका कपड्याच्या दुकानात काम करत होता. तो खूप मेहनती होता. घरातील दुकान मी स्वतः चालवत होते. तसंही दुकानात जास्त करून लहान मुले येत असायचे. दिवस अशा तऱ्हेने निघून गेला. त्या दिवशी आदित्य मला म्हणाला की मी बाहेर जेवण करून आलो आहे. तो उशिरा घरी आला होता. आरोही अगोदरच खोलीत झोपायला गेली होती आणि नंतर आदित्य खोलीत जाऊन झोपला. मग मी किचनमध्ये चारपाई घातली आणि झोपायचा प्रयत्न करू लागली, पण नवीन जागा असल्याने मला झोप येत नव्हती. मी माझ्या नवऱ्याची आठवण काढत होते. माझा दुसरा नवरा खूप चांगला होता. तो माझी खूप काळजी घ्यायचा. त्याने कधीच मला पहिल्या लग्नाबद्दल टोचून बोलला नाही. तो माझ्या मुलीला स्वतःची मुलगी समजायचा.
आदित्यला कधीच सांगितलं नाही की मी त्याची सावत्र आई आहे. त्यानेही माझ्याकडून त्याच्या वाटणीचं प्रेम घेतलं होतं. त्यानेही माझ्यावर सख्या आईप्रमाणे प्रेम केलं होतं. तो माझं सर्व काही ऐकत होता. तो आमच्या घरातील एकुलता एक पुरुष होता आणि आमची छान काळजी घ्यायचा. तो आमचा सहारा होता. नाहीतर आम्ही दोघी बायका कुठे गेलो असतो. तो काम पण मन लावून करत होता. मी त्याला म्हणाले, पुढचं शिक्षण पूर्ण कर, म्हणजे तुला एखादी चांगली नोकरी मिळेल. त्यानं माझं ऐकलं होतं. पण सकाळी सकाळी परत असं काही झालं की मी हैराण झाले. आरोही परत बेशुद्ध पडली. पण यावेळी तिचा चेहरा बघून असं वाटत होतं की तिच्या शरीरातील सगळे रक्त संपलं आहे. तिचं पूर्ण शरीर पांढरे पडलं होतं. मी परत डॉक्टरांना बोलावले. डॉक्टर पुन्हा तेच म्हणाले की मी तिला आराम करायला सांगितला होता. तिला तुम्ही काय जेवायला दिले? मी म्हटलं की वरण भात आणि चपाती आणि फळं पण दिली होती. तिने पूर्ण दिवस आराम पण केला होता. आम्ही तिला कुठलंही काम करू दिलं नाही. मग डॉक्टर म्हणाले, मग दुसऱ्यांदा ती परत एवढी कमजोर कशी झाली? तुम्ही या गोष्टीला जरा सिरियस घ्या, नाहीतर तुमच्या मुलीच्या जीवाला धोका आहे. कारण प्रत्येक वेळी असं चक्कर येऊन पडणं आणि तासनतास बेशुद्ध पडणं ही काही साधीसुधी गोष्ट नाही. डॉक्टरांनी एकदम सिरियस होऊन सांगितलं. काही वेळा डॉक्टर निघून गेले आणि खूप वेळानंतर आरोही शुद्धीत आली. मग मी तिला रागात म्हणाले की आजपासून तू कोणतेही काम करायचं नाही आणि जर केलंस तर माझ्यासारखं वाईट कोणीच नाही. मग थोड्या वेळात जेव्हा मी तिच्या खोलीत गेले तर मी बघून हैराण झाले की ती काय करत आहे. ती परत तिच्या बेडवरची चादर धुवून टाकत होती. यावेळेस मी तिला लांबूनच बघत होते, कारण ती जी करत होती ती कुठलीही साधीसुधी गोष्ट नव्हती. ती शुद्धीवर आल्यानंतर चादर धुवत असायची. ते हे सगळं काय करत आहे आणि का करत आहे हे मला समजत नव्हतं. जेव्हापासून माझा मुलगा त्या खोलीत झोपायला जायला लागला आहे तेव्हापासून हे सगळं होत आहे आणि बेशुद्ध पण तेव्हापासूनच पडत आहे. आदित्य हा तिचा सावत्र भाऊ होता, पण लहानपणापासून ते दोघे एकत्र मोठे झाले आहेत. दोघे अगदी सख्या भावा-बहिणीप्रमाणे प्रेमाने राहतात. मग असं का होत आहे? माझ्या मुलीची तब्येत दिवसेंदिवस खराब का होत आहे? मी रडायचे आणि विचार करायचे की असे का होत आहे? एक बाई तेव्हा कमजोर होते जेव्हा ती आई होते, कारण त्यावेळी तिच्यात अजिबात ताकद उरत नाही. पण माझी जवान मुलगी सारखी सारखी चक्कर येऊन पडत होती आणि ही काही साधीसुधी गोष्ट नव्हती.
दुसऱ्या दिवशी तिने चादर छतावर वाळत घातली. ती आजूबाजूला बघत होती की मी तिला बघितलं तर नाही ना. मी किचनच्या खिडकीतून हे सगळं बघत होती. मी तिला हे जाणवू दिलं नाही की मी तिला चादर वाळत घालताना बघितलं आहे. ती नंतर तिच्या खोलीत येऊन झोपली, पण ती बेडवर अशा पद्धतीनं झोपली होती की बेडवर चादर नाही हे मला समजूच नाही. तिने दुसरी चादर पूर्ण बेडवर झाकून अंगावर घेतली होती. मी खोलीत गेले. तिला नाश्ता आणि औषध देऊन झोपायला सांगितलं. आजकाल आमचे दुकान व्यवस्थित चालत नव्हतं. माझ्या दुकानात मोठं गिऱ्हाईक येत नव्हतं. फक्त लहान मुले चॉकलेट आणि गोळ्या घेण्यासाठी येत होते. एवढ्याशा पैशातून घर चालवणं कठीण होतं. मी खूप उदास होते. मी माझ्या मुलाला हे सगळं सांगितलं नव्हतं, कारण तो पहिलेच घरात पैसे देत होता आणि मला त्याला हे सगळं सांगून अजून टेन्शन द्यायचं नव्हतं. त्यात डॉक्टरांनी मुलीला चांगलं खायला द्या म्हणून सांगितलं होतं. इथे घरातील किराणा आणण्यासाठी पैसे नव्हते. घरातील खर्च भागवणं मुश्किल झालं होतं. एक दिवस काहीतरी वेगळंच घडलं. मी माझ्या मुलाला आदित्यला आणि आरोहीला बोलताना ऐकलं, जे मला अजिबात समजत नव्हतं. तो तिला म्हणत होता की तुझी तर आत्तापासूनच तब्येत बिघडली आहे, मग तू पुढे कशी काय काम करणार? मग आपण हे काम नाही करू शकत. त्यावर आरोही म्हणाली, मला हे काम करायचं आहे, असं काम परत परत मिळणार नाही. मला काय माहीत होतं की माझ्यासोबत हे सगळं होईल. मला माहीत नव्हतं की माझ्या अंगात एवढी पण ताकद नाही. आदित्य तिला म्हणाला, पण मी आता तुझ्या जीवाशी खेळणार नाही. माझी मुलगी त्याला म्हणाली की 2-4 आठवड्यांची तर गोष्ट आहे, त्यानंतर असे काम परत मिळणार नाही. मला ते काय बोलत आहेत ते समजत नव्हतं. एके दिवशी मी सकाळी असं काही बघितलं की माझ्या पायाखालची जमीनच सरकली. माझ्या मुलीने सकाळी सकाळी चादर धुवून वाळत घातली आणि एका बाजूला उभी राहून ती उलट्या करत होती. मी तिला विचारलं की तुला काय झालं आहे? ती मला बघून घाबरली आणि म्हणाली, काही नाही, माझी तब्येत बिघडली आहे, त्यामुळे मला उलट्या होत आहेत. मी म्हणाले, याचा काय अर्थ आहे? मला समजले नाही. तू काय खात आहेस आणि तू सारखी सारखी चादर का धुवत आहेस? तू माझ्यापासून काही लपवत आहेस का? जर मला नंतर समजलं की तू काही चुकीची वागली आहेस तर माझ्यासारखी वाईट दुसरी कोणी नाही.
तुझ्या बापाची इज्जत तर तू रस्त्यावर आणली तर मी तुला कधीच माफ करणार नाही. हे सगळं ऐकून माझी मुलगी एकदम घाबरली आणि मला म्हणाली, आई हे तू काय बोलत आहेस? तुला जसं वाटतंय तसं काही नाही. एकतर तू कुठला तरी सिनेमा बघितला असशील, नाहीतर माझ्याबद्दल कोणीतरी तुझे कान भरले असतील, त्यामुळेच तू अशी बोलत आहेस. मी असं का करेन? जर मी चादर धुतली तर त्यात चुकीचं केलं? ती खराब झाली होती म्हणून मी धुतली. तुला तर माहीतच आहे की माझी तब्येत खूप दिवस झालं बिघडलेली आहे. औषध खाऊन माझे पोट बिघडलं आहे आणि मला उलट्या पण होत आहेत. मग यात काय चुकीचं आहे? माझी मुलगी माझ्याशी असं बोललेली ऐकून मी तिच्या जोरात कानाखाली मारली, तशी ती जमिनीवर पडली. तेवढ्यात आदित्य तिथे आला आणि मला म्हणाला, आई तू हे काय करत आहेस? तू तिच्यावर हात का उचललास? मी म्हणाले, मी तिला मारलं आहे आणि तिच्यावर हात उचलला आहे. हे मला अगोदरच करायला पाहिजे होतं, पण आता मला पूर्ण गोष्ट माहीत नाही. ज्या दिवशी मला तुमच्या दोघांबद्दल काही चुकीचं कळाले तर मग तुमच्या दोघांचं काही खरं नाही. आता मला स्वतःलाच काही माहीत नाही की मी अशी का वागत आहे. जे माझ्या मनात येत होतं ते मी बोलत सुटले होते, जे मला करायला नको होतं. रात्री अचानक मला जाग आली आणि मी बघितलं तर मुलांच्या खोलीत लाईट चालू होती. यावेळी ते दोघं काय करत असतील? यावेळी त्यांना झोपायला पाहिजे होतं. मला तर संध्याकाळीच म्हणत होती की आज आम्ही लवकर झोपणार आहे. जेव्हा मी खोलीच्या जवळ गेले आणि बघितलं तर ते नुसतेच जागे नव्हते, तर एकमेकांशी बोलत होते. कुठल्या तरी गोष्टीवर जास्त आनंदी झाले होते. आदित्य म्हणत होता की तू खरंच खूप नशीबवान आहेस. त्यावर आरोही म्हणाली, हो खरंच मी खूप नशीबवान आहे. आता उद्या माझी तब्येत परत बिघडली तर आई पुन्हा काळजी करणार. पण असं किती दिवस खोटं बोलायचं? त्यावर आदित्य म्हणाला, काही दिवस अजून खोटं बोलावं लागणार, मग सगळं काही ठीक होईल. त्या दोघांचं बोलणं ऐकून मी एकदम थक्क झाले. मला राहवलं नाही म्हणून मी दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला तर दार आतून बंद होतं. हे बघून मी आश्चर्यचकित झाले, कारण काय कारण होतं की दरवाजा आतून बंद होता? मी दरवाजा वाजवायला सुरुवात केली तरी पण दरवाजा उघडला गेला नाही. जवळजवळ अर्ध्या तासाने दरवाजा उघडला गेला. त्यानंतर मी खोलीत जाऊन बघितलं तर खोलीत कोणीही नव्हतं आणि ते दोघे असे चेहरे करून बसलेले होते जसे की आत्ता झोपेतून जागे झाले आहेत.
मी म्हणाले, एवढा उशीर का लावलाय दार उघडायला? तर ते म्हणाले, आम्ही झोपलो होतो. मी म्हणाले, खोटं बोलू नका, मला माहीत आहे की तुम्ही दोघे जागे होता आणि एकमेकांशी बोलत होता. ते म्हणाले, आम्ही एवढ्या रात्री का जागू? उद्या काय आमचा पेपर आहे की जागून आम्ही अभ्यास करू? आम्ही झोपलो होतो. त्या दोघांचे हावभाव बघून मला काय बोलावे कळत नव्हते. मला त्या दोघांचं बोलणं कळत नव्हतं, कारण ते दोघे असे बसले होते की आत्ता झोपेतून उठले आहेत. त्यानंतर मी त्यांना काही न बोलता तिथून गुपचूप निघून आले. पण मी विचार करत होते की काहीतरी गडबड नक्कीच आहे. एक दिवस मी बघितलं की आरोहीच्या हातावर कसली तरी जखम झाली आहे. मला काही कळत नव्हतं. मी विचारलं तर ती मला म्हणाली की चाकू लागलेल्याची जखम आहे. पण सुरी तर बोटाला लागते, वर हाताला कशी लागेल? माझी मुलगी माझ्यापासून कोणती तरी गोष्ट लपवत होती. कधी चक्कर येऊन पडत होती तर कधी तिच्या अंगावर जखमेच्या खुणा होत्या. कधी मध्येच उठून चादर धुवत असायची. ती मला तिच्या खोलीत जाऊन देत नव्हती. माझं मन वेगळ्याच दिशेने विचार करत होतं, जो विचार मला करायचा नव्हता. माझी चूक झाली होती की मी आग आणि पाणी एकमेकांसोबत ठेवलं होतं. मी असं करायला नको होतं, पण मी ठरवलं होतं की मला काय करायचं आहे ते. एका तरुण मुलाला आणि मुलीला एका खोलीत झोपायला नव्हते द्यायला पाहिजे होते. चुकी माझी होती. मलाच या गोष्टीवर लक्ष ठेवायला पाहिजे होतं. कितीही केलं तरी आदित्य तिचा सावत्र भाऊ होता आणि त्याचं मन बदलायला उशीर लागणार नाही, कारण ते वयच तसं असतं आणि बाहेरच्या मुलांच्या वाईट संगतीचा परिणाम असू शकतो. शेवटी सक्का भाऊ तो सक्का असतो आणि सावत्र तो सावत्र. मी या दोघांना एकत्र खोलीत कसे झोपायला दिले काय माहीत. चुकी माझी होती की मी मुलांवर लक्ष ठेवलं नाही. मग अशी कठीण परिस्थिती तर उद्भवणारच. मला चांगल्या आणि वाईट गोष्टीवर लक्ष ठेवायला पाहिजे होतं. मुलं तर नादान आहेत आणि या वयात अशा चुका होत असतात. मी जसजसा विचार करत गेले तसतसे मला माझी चुकी दिसू लागली की मी माझ्या मुलांवर लक्ष ठेवलं नाही. मी माझ्या मुलांवर लक्ष ठेवायला सुरुवात केली आणि एके दिवशी आदित्य आरोहीला बोलत होता की हे औषध घे, तुझ्या सगळ्या आजारांवर, ह्या गोळ्या घे आणि खा, म्हणजे सगळं काही ठीक होईल. तो आरोहीला लपवून औषध देत होता. मी काळजीत पडली की या कशावरच्या गोळ्या असतील, असे कुठलं कारण असेल की ती दोघं सोडवण्याचा प्रयत्न करत होते आणि मला कसं माहीत नाही. त्या गोळ्या वेगळ्याच दिसत होत्या. माझ्या मुलीने त्या गोळ्या घेतल्या आणि तिच्या ओढणीत बांधून ठेवल्या.
आदित्य म्हणाला की रात्री झोपताना खा, म्हणजे तुला सकाळी चक्कर येणार नाही. आणि खरंच 2 ते 3 दिवस माझ्या मुलीला चक्कर आली नाही. काही दिवसांनी बहुतेक तिच्या त्या गोळ्या संपल्या असतील आणि मग ती परत चक्कर येऊन बेशुद्ध पडली. त्याचवेळी माझा मुलगा पण घरी नव्हता. मी त्या संधीचा फायदा करून घेण्याचं ठरवलं. आरोहीच्या अंगाखालून मी ती चादर अलगद काढली आणि माझ्या खोलीत घेऊन आले. मला बघायचं होतं की माझी मुलगी ती चादर सारखी का धुवत होती आणि बेशुद्ध का पडत होती. पण मला त्या चादरीवर असं काही दिसत नव्हतं. मग मी नीट बघितलं तर मी एकदम हैराण झाले, कारण चादरीवर सफेद सफेद केस होते आणि पूर्ण चादर केसांनी भरलेली होती. मला समजत नव्हतं की हे कशाचे केस आहेत, कारण हे केस एकदम पांढरे आणि छोटे छोटे होते. मला काही कळत नव्हतं आणि मी विचार करत होती की हे सगळं काय होत आहे. मी माझ्या मुलीवर आणि मुलावर लक्ष ठेवून होते, त्यामुळे माझ्या डोक्यात सगळं काही होतं, पण मी कुठल्याही निष्कर्षावर पोचले नाही. तेवढ्यात माझ्या मुलीला हे समजलं की मी ती चादर बघितली आहे. ती माझ्याजवळ येऊन बसली आणि तिने घाबरलेल्या नजरेने माझ्याकडे बघितलं. मग मी तिला विचारलं की काय झालं, अशी का बघत आहेस? मग ती म्हणाली, आई ती चादर कुठं आहे? मी म्हणाले, मी ती धुवून टाकली आहे. मग ती जायला लागली तर मी तिचा हात पकडला आणि तिला म्हणाले की मी त्या चादरीवरचं सगळं काही बघितलं आहे, तू काय लपवत आहेस ते आणि तू का परेशान आहेस, मला सगळं सांग. माझ्या डोक्यात वेगवेगळ्या प्रकारचे विचार येत होते. मग ती माझ्याजवळ बसली आणि तिने जे मला सांगितलं ते ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. माझी मुलगी मला म्हणाली, आई जसं तू समजते आहेस तसं काही नाही. आम्ही बघितले होते की घरातील परिस्थिती काही चांगली नाही, दुकान पण चांगले चालत नव्हते आणि दादाचा पगार पण पुरत नव्हता. पण आम्हाला असे कुठलेही काम मिळत नव्हते की जे आम्ही करू शकत होतो. मग दादाच्या एका मित्राने आम्हाला एक काम दिलं. त्याच्याकडे वेगवेगळ्या जातीच्या मांजरांची पिल्ले होती आणि तो एकटा सगळी सांभाळू शकत नव्हता, म्हणून मग ते काम आम्हाला दिलं गेलं आणि त्या कामाचे आम्हाला खूप चांगले पैसे दिले. दादा पूर्ण दिवस तिथे असायचा, पण रात्री त्याला आराम करायचा असायचा, म्हणून तो येताना त्या पिल्लांना खोलीत घेऊन यायचा. रात्रभर मी त्यांना सांभाळायचे, त्यामुळे त्यांचे केस चादरीवर असायचे आणि म्हणून मी सकाळी चादर धुवून टाकायची, कारण आम्हाला माहीत होतं की तुला हे सगळं आवडणार नाही आणि हे सगळं आम्ही तुला सांगणार पण नव्हतो की आम्ही हे काम करत आहे. नंतर मला कळालं की मला मांजरांची ॲलर्जी आहे आणि त्यामुळे मी बेशुद्ध पडत होते.
मग दादा मला औषध आणून देत होता. त्या औषधाने माझी ॲलर्जी कमी होईल. दादाचा तो मित्र खूप श्रीमंत आहे. तो आम्हाला या कामाचे चांगले पैसे देत होता. एका दिवसाचे 1000 रुपये. आज त्या पिल्लांचा आपल्या घरी शेवटचा दिवस होता, कारण तो त्यांना घेऊन दुसऱ्या शहरात जाणार आहे. आम्ही एवढे पैसे कमवले आहेत की आम्ही त्या खोलीचं छत नवीन टाकून घेऊ आणि घरातील सामान पण आणू शकतो. आम्हाला माहीत आहे की तुला जनावरे पाळलेली आवडत नाहीत, म्हणून आम्ही तुला सांगितलं नाही. पण तू तर आमच्याबद्दल वेगळाच विचार करत होतीस. तू आमच्यावर संशय घेतला आणि नको तसलं बोलली. ते शब्द आमच्या मनाला एवढं लागले की आमच्या काळजाचे तुकडे तुकडे झाले. मला माहीत आहे की आदित्य माझा सावत्र भाऊ आहे, पण तो मला सख्या भावापेक्षा प्रिय आहे. त्याने प्रत्येक वेळी फक्त आपलाच विचार केला आहे. तसं बघायला गेलो तर आपण त्याचे कोणीही लागत नाही. त्याचे वडील तर या जगातून निघून गेले आहेत आणि त्याचे नातेवाईक पण खूप श्रीमंत आहेत. तो त्यांच्यासोबत जाऊन राहू शकत होता, पण तरीही तो आपल्यासोबत राहतो, कारण त्याला आपली काळजी आहे आणि तो मला त्याची सख्खी बहीण मानत आहे. तो माझ्याशी कधीच चुकीचं काही बोलत नाही आणि आपल्याबरोबर इथे राहतो. तो पूर्ण दिवस काम करतो, म्हणून मी रात्री त्याला मदत करत होते. तो म्हणाला की मी रात्री पण काम करीन, पण तो बिचारा दिवसभर काम करून थकत होता. मी त्याला म्हणाले की तू आराम कर, पिल्लांना मी सांभाळीन. मला हे सगळं ऐकून खूप वाईट वाटलं आणि मला माझाच खूप राग आला की मी माझ्या मुलांबद्दल खूप चुकीचा विचार करत होते. माझी मुलं खूप गुणांची आहेत. मी त्यांच्याबद्दल खूप चुकीचं बोललं होते, जे मला बोलायला नको होतं. आम्ही ही गोष्ट आदित्यला सांगितली नाही आणि नाही आरोहीने सांगितली, कारण तसंही आता हे काम बंद होणार होतं. मग आदित्यने खोलीवर नवीन छत टाकून घेतलं. आमच्या घराची खोली नीट केली. त्यानंतर आम्ही सगळ्यांनी मिळून खूप कष्ट केले. आरोहीने पण लहान मुलांच्या शिकवण्या घ्यायला सुरुवात केली. हळूहळू आमची परिस्थिती सुधारली. आता आमच्या घरात कुठलेही टेन्शन नव्हतं. देवाने माझ्याकडून खूप काही हिरावून घेतलं होतं, पण खूप गुणी मुलं माझ्या पदरात टाकली होती. देवाच्या कृपेने माझी दोन्ही मुलं खूप कष्ट करत होती आणि त्यांना कष्टाची आवड होती. ते हातावर हात ठेवून बसत नव्हते, कारण त्यांच्या डोक्यावर वडिलांचा हात नव्हता आणि मी जास्त काही करू शकत नव्हते या गोष्टीची त्यांना जाणीव होती. मी देवाचे खूप खूप आभार मानत होती की मला एवढी गुणी मुलं त्यांनी दिली होती. जसा मी विचार करत होते तसं काहीच नव्हतं, पण तसं काही झालं असतं तर मी काय केलं असतं?
पण मी शेवटी हेच म्हणेन की देवाच्या मनात जे असेल तेच होतं. माझी मुलं खूप समजदार आहेत, त्यामुळे त्यांनी मनात काही ठेवलं नाही. शेवटी मी तुम्हाला हेच सांगेन की जी चुकी मी केली ती चुकी तुम्ही करू नका आणि मुलांवर लक्ष ठेवा. मी माझ्या दोन्हीही मुलांना एका खोलीत ठेवलं. जर काही चुकीचं झालं असतं तर मी कोणाला तोंड दाखवू शकले नसते. ती चुकी तुम्ही करू नका. माझी मुलं समजदार होती, त्यामुळे काही चुकीचं घडलं नाही. मुलं मोठी झाली की त्यांची अंथरुणं वेगळी करा. मी फक्त तुम्हाला हेच सांगेन की मुलांवर लक्ष ठेवा आणि डोळ्यांनी बघितल्याशिवाय आणि कानांनी ऐकल्याशिवाय कोणावरही विश्वास ठेवू नका, कारण एकदा तोंडातून गेलेला शब्द परत माघारी घेता येत नाही. त्यामुळे विचार करून निर्णय घ्या.